वसमतच्या गणेशनगरमध्ये बुद्ध मूर्ती स्थापना व बौद्ध विहार लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वसमत येथे भव्य दिव्य रॅली काढून गणेशनगरमध्ये संबोधी बुद्ध विहार येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या कार्यक्रमाला पूज्य भंते बुद्धभूषण भंतेजी व तसेच उद्घाटक वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे व त्यांचे सहकारी मित्रमंडळाच्या वतीने तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक दीपक हळवे, गोविंद इपकवार व सामाजिक कार्यकर्ते मंगेश बांगर. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महिला मंडळाच्या वतीने आशा करवंदे, उपाध्यक्ष माया खंदारे, सचिव कविता गायकवाड व इतर सर्व महिला मंडळाच्या वतीने संबोधी बुद्ध विहार गणेश नगर येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात पार पडला. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
भूषण भंतेजी, कार्यक्रमासाठी उपकल उपस्थित असलेले आपले इपकलवार काका, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतमजी दवणे साहेब, आपले नगरसेवक दीपकजी हळवे, विश्वनाथरावजी फेगडे, मंगेश बांगर, गजानन सवंतकर, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर बेंडे, आमचे सरकटे साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले करवंदे साहेब, कदम साहेब, सन्माननीय व्यासपीठ समोर जमलेली सगळी तरुण मित्र, सर्व महिला भगिनी, आज आपण गौतम बुद्धाच्या मूर्तीची स्थापना केली आणि आपल्या रमाई बुद्ध विहाराचं सुद्धा आज आपण लोकार्पण केलेलं आहे. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने हे सभागृह बांधण्याचं काम केलेलं आहे. आज सगळा लोक घेण्याकडे बसलेले असताना आपल्याला ज्या एकलव्य काकांना जागा दिली त्यांच्यासाठी निश्चित आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे की एवढं सुंदर विहार त्यांच्या त्यांच्या संकल्पनेतून झालेलं आहे. दुसरे आपले नगरसेवक दीपक हळवे असतील, यांनी सुद्धा वेळोवेळी आपल्याला मदत करून या बौद्ध विहाराचं काम पूर्ण झालं पाहिजे. आमच्या आपल्या बौद्ध मूर्तीसाठी मंगेश बांगरनं सुद्धा खूप खटाटोप केला. आमच्या ताई सातत्यानं पाठपुरावा करायच्या आणि त्यांनी तिथं जाऊन ती मूर्ती संभाजीनगरला, कारण ती थायलंडहून येणारी ती मूर्ती होती आणि त्या मूर्तीचं रूप पाहिल्यानंतर अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं ते आपल्याला समाधान लाभतंय. अशा पद्धतीची ही मूर्ती आपण इथं आणून बसवलेली आहे. यासाठी आपल्या सगळ्या महिला मंडळाच्या नावानं टाळ्या वाजवा, कारण गणेशनगरमधील सगळे आमच्या ताई आहेत, त्यांनी सातत्यानं त्या कामाचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केलाय. बौद्ध मूर्ती असन या माता रमाई बौद्ध विहार असन, कारण या त्याग मूर्ती रमाई यांचं नाव आपण या विहाराला दिलेलं आहे आणि आमच्या गणेश नगरमधील सगळ्या रमाई घराच्या बाहेर पडून यांनी हे सगळं विहार घडवून आणलेलं आहे. मी निश्चित तुमचं अभिनंदन करतो, तुमचं निश्चित तिथं कौतुक केलं पाहिजे की आपला घरगाडा चालवत असताना आपलं कुटुंब सांभाळून आपण सामाजिक कार्यासाठी सुद्धा समाजाचं देणं काहीतरी लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम तुमच्या मार्फत होत असते. तुमच्या कॉलनीतील, तुमच्या वार्डातील असल्यामुळं आम्ही सुद्धा आता बाकीचे काही आपली विकास कामं राहिलेली आहेत ते विकास कामं पूर्ण करण्यासाठी जी काही गौतम बुद्धांनी आपल्याला तिथं त्या वेगवेगळ्या याचं पालन करण्याचं सांगितलेलं आहे, ते या रमाई बौद्ध विहारामध्ये होईल. आमच्या लहान मुलांचं अभ्यासाचं काम असेल, आपले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील आणि हे सगळे करण्यासाठी या रमाई बौद्ध विहाराचा निश्चित आपल्याला उपयोग होईल. आज आपण तुम्ही सगळ्यांनीच आम्हाला इथं आज दिवसभर चार पाच कार्यक्रम होते आणि यायला सुद्धा आम्हाला उशीर झाला, तरी सुद्धा आम्ही आपण सगळ्यांनी आमचा मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
तो म्हटलं तर हे बघा, आमचं हे स्ट्रगल आहे बघा, कमीत कमी नऊ ते दहा वर्षाचं, जास्त पण कमी नाही. हा, आणि मेहनत म्हणजे मी माझी एकटीचीच नाही, आमच्या संपूर्ण महिला मंडळाची आहे. आणि माझं महिला मंडळ म्हटल्यानंतर हे आता माझं बुद्धविहार झालं, आपण माझं घर म्हटल्यानंतर आपण ते व्यवस्थित करतो. जेव्हा आपण माझी वस्तू म्हटल्यानंतर ती जोपासतो. म्हणून त्याचप्रमाणे आमच्या संपूर्ण महिला मंडळाने माझं घर आणि माझं विहार म्हणूनच आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन हे काम केलेलं आहे. माझ्या सगळ्याच संपूर्ण महिला मंडळाचं लागलेलं आहे. पूर्ण माझ्या महिला मंडळाचं मनापासून आभार मानते.